बातम्या Bacchu Kadu यांच्या वक्तव्याची. Mahayuti आणि मविआने संपर्क केला असं Bacchu Kadu यांनी म्हटलंय. Bacchu Kadu यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. सत्तेसाठी छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची आहे असं सुद्धा Bacchu Kadu यांनी म्हटलंय. तर Bacchu Kadu यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. सत्तेसाठी छोट्या पक्षांची भूमिका ही महत्त्वाची असेल, अपक्षांची भूमिका महत्त्वाची असेल आणि आम्हाला Mahayuti आणि मविआनं दोन्हीकडून संपर्क करण्यात आलेला आहे असं सुद्धा Bacchu Kadu यांनी म्हटलंय. तर Bacchu Kadu यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
विधानसभा निवडणुकांचे निकाल आहेत ते उद्या येणार आहेत आणि सत्ता कोणाची असणार आहे, मविआ की Mahayuti? त्यामुळे जे प्रश्न आहेत ते आपण आता प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू आहेत त्यांना विचारणार आहोत. बच्चूभाऊ, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. सर्वात पहिला प्रश्न, बच्चूभाऊ आपला भिडू Bacchu Kadu असं जनतेचे लोकांचे तुमचे समर्थक वगैरे म्हणतात, पण बच्चूभाऊंचा भिडू कोण असणार आहे?
आमचा भिडू लोकच आहे, म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी भिडतोय, तेच आमचे भिडू आहे. आणि आत्ता जे काही महाराष्ट्रातलं राजकारण आहे यामध्ये आम्ही एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न करतो आहे. सगळ्या अपक्ष आणि इतर लहान पक्षांना आव्हान करतो आहे का सत्तेचे सूत्रच आपल्या हाती येऊ शकतं आणि सत्ता आपण स्थापन करू शकतो. या सगळ्या याच्यामध्ये इतकी अस्थिरता राज्यात कधीच नव्हती, ती येणार आहे. आणि आपल्याशिवाय सरकार जर स्थापन होत नसेल तर आपणच का सरकार स्थापन करू नये या भूमिकेत आम्ही आहोत. ती भूमिका, त्या पद्धतीचं राजकारण आम्ही करायला सुरुवात केलेली आहे आणि मला वाटतं आम्हाला त्याच्यात यश प्राप्त होईल.
काय वाटतं, मविआ की Mahayuti?
आणि आता आमचंच आहे, महाशक्तीचं सरकार होऊ शकतं, आमचं सरकार येऊ शकतं.
बच्चूभाऊ कोणाबरोबर जाणार पण एक्झॅक्ट?
अरे आम्हीच सरकार स्थापन करतो आहे, त्याच्यानं कोणाकडे जायचा प्रश्नच काय उरतं.
बच्चूभाऊ मुख्यमंत्री बनणार?
काय पण होऊ शकतं राज्यात. अपक्ष आणि लहान पक्ष हे एकत्र करून मुख्यमंत्री ठरवणार ना कोण करायचं ते.
आपल्याला कोणी संपर्क करण्यात आला महाविकास आघाडीकडून किंवा Mahayuti?
आम्हीच लोकांच्या संपर्कात आहोत, त्याच्यानं आम्हाला संपर्क करण्याचा प्रश्नच येत नाही.
नेमकं कोणी संपर्क केला काही?
नाही, माझं काय मत आहे, आम्हीच संपर्कात आहोत ना लोकांच्या.
बरं, धन्यवाद. हे होते बच्चूभाऊ ज्यांनी आमचं सरकार बनणार आहे अशी प्रतिक्रिया दिली.